थोडं चुकीचं झालेलं आहे मी स्वतः एस बोललो या ठिकाणी कुठेही गुन्हे कमी व्हावे म्हणून बोकड बळी दिला वगैरे हे साफ चुकीचं आहे सा एका पी एस आय ने तिथे नवीन गाडी घेतल्यामुळे त्यांनी त्या ते ठिकाणी ती पार्टी दिली पण ते चुकीचंच आहे अशा प्रकारे पोलीस स्टेशन मध्ये पार्टी देणं वगैरे किंवा तिथे बोकड आणणं एकदम चुकीचं आहे त्याच्यामुळे त्या संदर्भात कारवाईचे आदेश देण्यात आले शरदचंद्र पवार शरदचंद्र पवार असं नाव देण्यात आलेलं आहे पवार गटाच्या पक्षाला कसं बघतो गणेश असं की एक बस ही गडचिरोली वरन एक तारखेला त्या ठिकाणी गणेशपेठ डिपो मध्ये आली आणि त्यानंतर असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये काहीतरी पिशवी किंवा असं एक सामान टाकण्याकरता अशी एक जागा ठेवलेली आहे त्याच्यामध्ये काहीतरी पडलेलं आहे आणि म्हणून डेपो मॅनेजरने पोलिसांना कळवलं पोलिसांनी त्याची सगळी छानबीन केली त्याच्यामध्ये बारूद सदृश काही गोष्टी दिसलेल्या ता आहेत अर्थात टायमर किंवा ते डेटोनेट होईल अशा प्रकारची कुठली वस्तू त्याच्यामध्ये नाही पण जे काही होतं ते आपण टी मध्ये त्या ठिकाणी नेऊन त्या संदर्भातली जी काही पुढची प्रोसेस आहे ती प्रोसेस केलेली आहे आणि आता याची सगळी चौकशी आपण करतो आणि यासोबत गडचिरोली पोलिसांना इन्फॉर्म केलेला आहे त्यामुळे ही बस कुठे कुठे गेलेली आहे त्याच्यात कोण होतं ड्रायव्हर कंडक्टर किंवा इतर कोण पॅसेंजर्स होते या सगळ्याची माहिती घेणं चाललेलं आहे सगळी माहिती आली की तुम्हाला नंतर सांगण्यात येईल नजूलचा निर्णय एक दिलासादायक निर्णय लोकांसाठी काय फायदा होईल काय मुळामध्ये विदर्भामध्ये नजूलच्या ज्या जमिनी आहे याच्या हस्तांतरणाची खूप अडचण होती आम्ही आता जो निर्णय घेतलाय त्याच्यामध्ये शर्तभंग जे आहे ते म्हणजे ज्यांनी त्याच रिन्युअल केलेलं नाही असे जे, जे लोक असतील तर त्यांना दोन हजार पंचवीसच्या जुलै पर्यंत आम्ही सूट दिलेली आहे त्याच्यावर काही आकारलं जाणार नाही त्यासोबत फ्री होल्ड करण्याकरता पाच टक्क्याची जी अट होती ती दोन टक्क्यावर आणली आहे आणि त्याचं जे भूभाड आहे ते देखील झिरो पॉईंट झिरो टू एवढंच करण्यात आले बैठक झाली तिथे रेग्युलर बैठक होत